नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy 24 या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आपण महिला बालविकास संरक्षण अधिकारी, अंगणवाडी सुपरवायझर, समाज कल्याण विभाग भरती, तसेच मित्रांनो BMC भरती ह्या सर्व भरत्या डोळ्यासमोर ठेवून ज्या परीक्षा TCS घेणार आहे, तर TCSने यापूर्वी विचारलेले जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवर आतापर्यंत 5 व्हिडिओ अपलोड केलेले सर्व TCSच्या दृष्टिकोनातून आहेत. यामध्ये मित्रांनो तुम्हाला मराठी, GK आणि इंग्लिश या 3 विषयाची तयारी आपण आपल्या चॅनलवरून करून घेत आहोत. म्हणजे मित्रांनो तुम्हाला PYQ या ठिकाणी या 3 विषयाचे देत आहोत. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण इंग्लिशला TCSने कशा स्वरूपाचे प्रश्न यापूर्वी विचारले ते प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. यापूर्वी जे काही 5 भाग झाले त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, ते सुद्धा व्हिडिओ पाहून घ्या. किंवा मित्रांनो या ठिकाणी मी प्लेलिस्ट बनवले TCS म्हणून, ते TCS pattern question म्हणून, ते प्लेलिस्टवर जाऊन तुम्ही सुद्धा हे पाचही सुद्धा व्हिडिओ या ठिकाणी पाहू शकता. हे जर व्हिडिओ जर पाहिले तर 100% तुम्हाला आगामी काळामध्ये होणाऱ्या परीक्षेमध्ये याचा फायदा होईल. तर चला मित्रांनो, आता वेळ न लावता व्हिडिओची सुरुवात करूया आणि TCSने विचारलेल्या प्रश्नाचा आपण या ठिकाणी सराव करूया. तर मित्रांनो, यापूर्वी आपण मराठी GKचे काही व्हिडिओ महत्त्वाचे बनवलेले आहेत. आज आपण इंग्लिशचे पाहणार आहोत. तर पहा या ठिकाणी पहा, आपली या ठिकाणी इंग्लिश लागलेले आहे. तर पहा, आपल्याला पहिला प्रश्न विचारला होता, choose the word or phrase from the given question that is closest in meaning to the underline word in the sentence. या सेंटेन्समध्ये जे काही आपल्याला ठळक अक्षरामध्ये दिलेले किंवा अंडरलाईन केलेला जो शब्द आहे याचा आपल्याला काय मित्रांनो क्लोजेस्ट मिनिंग या ठिकाणी आपल्याला सांगायचे. तर पहा या ठिकाणी दिलेले the man was notorious. Notorious मित्रांनो या ठिकाणी पहा आपल्याला कशामध्ये दिलेले आहे, बोल्ड करून दिलेले. पहा नोटोरियस आपल्याला या ठिकाणी बोल्ड केलेले आणि या नोटोरियसचीच आपल्याला या ठिकाणी काय मिनिंग सांगायचे. या नोटोरियसचे आपल्याला काय मित्रांनो क्लोजेस्ट मिनिंग सांगायचे. The man was notorious gambling and has lost all his wealth in the process. आता नोटोरियस हा जो काही शब्द आहे या शब्दाचा आपल्याला या ठिकाणी काय करायचं आहे, क्लोजेस्ट मिनिंग सांगायचे. आता नोटोरियस या शब्दाचा अर्थ काय होतो? नोटोरियस या शब्दाचा अर्थ होतो मित्रांनो कुप्रसिद्ध. कुप्रसिद्ध त्याचा अर्थ होतो मित्रांनो कुप्रसिद्ध, म्हणजेच काय प्रसिद्ध नसलेला. मग आता आपल्याला काय काय करावं लागेल या ठिकाणी, त्याचं क्लोजेस्ट मिनिंग म्हणजे मित्रांनो कुप्रसिद्ध असलेला शब्द आता या ठिकाणी आपल्याला पाहायचा आहे. पहा पहिला शब्द दिले आपल्याला क्रिमिनल. क्रिमिनल म्हणजे गुन्हेगार होतो. फेमस म्हणजे काय मित्रांनो, फेमस म्हणजे प्रसिद्ध असलेला व्यक्ती असं होतो. त्याच्यानंतर इनफेमस म्हणजे काय, इनफेमस म्हणजे फेमस नसलेला किंवा या ठिकाणी कुप्रसिद्ध म्हणजे प्रसिद्ध नसलेला. म्हणजेच आपल्याला या ठिकाणी क्लोजेस्ट मिनिंग कोणती सापडली तर नोटोरियसचा समानार्थी शब्द म्हणजे काय होणार मित्रांनो, इनफेमस होणार. म्हणजे ऑप्शन क्रमांक 3 आहे आपल्या या प्रश्नाचं उत्तर. अशा स्वरूपामध्ये मित्रांनो आपण या ठिकाणी याचं उत्तर पाहिलेलं आहे. तर पहा याचं विश्लेषण सुद्धा खाली तुम्हाला दिलेलं असेल. पहा नोटोरियस म्हणजे कुप्रसिद्ध आणि इनफेमस म्हणजे मित्रांनो कुप्रसिद्ध, म्हणजे नोटोरियसचा समानार्थी शब्द इनफेमस असा होतो. त्याच्यानंतर 2 नंबरचा प्रश्न पहा. In the following question same part of the sentence may have error. Find out which part of the sentence has an error. Select to the appropriate option. If a sentence is free from error, select no error. म्हणजे या सेंटेन्समध्ये कुठे इरॉर म्हणजे चूक असेल तर ते या ठिकाणी निवडा आणि जर या सेंटेन्समध्ये जर चूक नसेल तर नो इरॉर या ठिकाणी हे ऑप्शन तुम्हाला निवडायचं सांगितलेले आहे. आता या ठिकाणी जर पाहिलं तर मित्रांनो पहा, या ठिकाणी आपल्याला दिले they does wish anybody harm. आता या ठिकाणी जर पाहिलं तर पहा, they does wish anybody harm. आता या ठिकाणी मग कशामध्ये चूक आहे? तर पहा, या ठिकाणी तुम्हाला दिलेले आहे, पहिलं ऑप्शन दिलेले पहा the does, they does दिलेले आहे, त्याच्यानंतर विश एनीबडी, 3 नंबरचं दिलेलं नो इरॉर आणि 4 नंबर दिलेले हार्म. तर या ठिकाणी जर पाहिलं तर मित्रांनो सब्जेक्ट व्हर्ब ॲग्रीमेंटचं इरॉर तुम्हाला या ठिकाणी दिसेल. आता या ठिकाणी जर पाहिलं तर मित्रांनो दे, THEY, दे मित्रांनो प्लुरल आहे. मग दे जर प्लुरल जर असेल तर या ठिकाणी डज हे जे काही डज आहे मित्रांनो, या ठिकाणी डज हे या ठिकाणी चुकीचं असणार, कारण की हे प्लुरल आहे आणि हे सिंग्युलर आहे. जर मित्रांनो सब्जेक्ट व्हर्ब ॲग्रीमेंट हा जर तुमचा टॉपिक जर व्यवस्थित जर असेल तर मित्रांनो जवळपास तुमचे बरेच क्वेश्चन या ठिकाणी व्यवस्थितरित्या सुटू शकतात, कारण की मित्रांनो सब्जेक्ट व्हर्ब ॲग्रीमेंटवर TCS असेल, IBPS असेल, जवळपास 2 ते 3 क्वेश्चन विचारतं म्हणजे विचारतं. मग दे हे प्लुरल आहे तर त्याच्यासोबत काय यायला पाहिजे? डू यायला पाहिजे. त्याच्यासोबत काय यायला पाहिजे? डू यायला पाहिजे. म्हणून मित्रांनो या ठिकाणी they does हे या ठिकाणी चुकीचं असणार आहे, कारण की दे सोबत नेहमी डू येतं, म्हणून ऑप्शन क्रमांक 1 असणार आपल्या या प्रश्नाचं उत्तर. आता याचं विश्लेषण सुद्धा मी दिलेलं आहे. पहा, या ठिकाणी दिलेल्या वाक्यामध्ये सब्जेक्ट दे हा प्लुरल असल्यामुळे डज हे डज ऐवजी या ठिकाणी डू हवे होतं, कारण की डज हे काय सिंग्युलर, हे लक्षात ठेवा. आता पहा they do, या ठिकाणी पहा do does did हे जे मित्रांनो या ठिकाणी जर पाहिलं तर डूचे प्लुरल नाऊन आहेत. आता या ठिकाणी जर पाहिलं तर पहा डज हे सिंग्युलर नाऊन सोबत येते, डज हे नेहमी कधीसुद्धा सिंग्युलर नाऊन सोबत येते, म्हणजे डज हे या ठिकाणी काय आहेत मित्रांनो सिंग्युलर, हे लक्षात ठेवा. Did singular plural दोन्हीसुद्धा सोबत येते. पास्ट टेन्समध्ये डीडचा वापर केला जातो, डीड हे सिंग्युलर आणि प्लुरल दोन्हीसुद्धा सोबत येते, हे लक्षात ठेवा. आता पहा या ठिकाणी ही सोबत नेहमी सिंग्युलर येत असतात, तर पहा ही सोबत काय येतं नेहमी इज आणि वाज येतं, परंतु इज कधी येतं? इज हे प्रेझेंट टेन्समध्ये येतं आणि वाज हे पास्ट टेन्समध्ये, हे लक्षात ठेवा. सी हे सिंग्युलर असल्यामुळे is was येतं, तर पहा सी हे सिंग्युलर असल्यामुळे is was येतं आणि इज कधी येतं तर प्रेझेंट टेन्समध्ये येतं आणि वाज कधी येतं तर पास्ट टेन्समध्ये, हे लक्षात ठेवा. त्याच्यानंतर इटसोबत इज आणि वाज येतं, तर इटसोबत इज कधी येतं प्रेझेंट टेन्समध्ये येतं आणि वाज कधी पास्ट टेन्समध्ये येतो. हे सब्जेक्ट व्हर्ब अग्रीमेंटचा मित्रांनो हा एक पार्ट आहे, ठीक आहे.
3 नंबरचा प्रश्न पहा, Choose the most appropriate article to fill in the blank. आता तुम्हाला आर्टिकलवर क्वेश्चन विचारलेला आहे. पहा, क्वेश्चन काय विचारलं आहे? Wisdom is not a virtue that many possesses. आता या ठिकाणी जर पाहिलं तर मित्रांनो, या ठिकाणी विजडम दिलेले आहे. आता विजडम हा जर शब्द जर पाहिला तर मित्रांनो, हा विजडम हा शब्द ॲबस्ट्रॅक्ट नाऊन आहे. विजडम हा शब्द काय ॲबस्ट्रॅक्ट नाऊन आहे. मग तुम्हाला पहिलं ऑप्शन दिलेलं आहे अ, त्याच्यानंतर दोन ऑप्शन दिले ॲन आणि 3 नंबरचं ऑप्शन दिलेलं आहे या ठिकाणी द. मग तुम्हाला आता या ठिकाणी अ येणार, ॲन येणार की द येणार की या ठिकाणी नो रिक्वायरमेंट, म्हणजे कुठल्याही प्रकार आर्टिकल येणार नाही, अशा स्वरूपाचे मित्रांनो ऑप्शन दिलेले आहेत. मग या ठिकाणी जर पाहिलं तर मित्रांनो, विजडम हा जो काही शब्द आहे, विजडम हा जो काही शब्द आहे, हा काय मित्रांनो ॲबस्ट्रॅक्ट नाऊन आहे आणि ॲबस्ट्रॅक्ट नाऊनच्या अगोदर कधीही सुद्धा कुठल्याही प्रकारे आर्टिकल्स येत नाही. म्हणून मित्रांनो, या ठिकाणी काय ऑप्शन क्रमांक 4 असणार आपल्या प्रश्नाचं उत्तर, नो आर्टिकल is required, म्हणजे नो आर्टिकल या ठिकाणी येणार आहे. आता का याचं विश्लेषण पाहूयात. पहा, वरील वाक्यामध्ये विजडम हे ॲबस्ट्रॅक्ट नाऊन असल्यामुळे तिथे कोणत्याही प्रकारे आर्टिकल येणार नाही. सम इम्पॉर्टंट ॲबस्ट्रॅक्ट नाऊन आपण या ठिकाणी पाहूयात. म्हणजे हे लक्षात ठेवा, कुठेतरी लिहून ठेवा, ॲबस्ट्रॅक्ट नाऊनच्या अगोदर कधीही सुद्धा आर्टिकल येत नाही किंवा आर्टिकल वापरलं जात नाही. मग काही महत्त्वाचे इम्पॉर्टंट आपण या ठिकाणी ॲबस्ट्रॅक्ट नाऊन पाहूयात. या ठिकाणी जर पाहिलं तर मित्रांनो पहा, ॲबस्ट्रॅक्ट नाऊन पाहत असताना पहा, हॅपीनेस, त्याच्यानंतर pain, honesty, truth, lie, sadness, health, action, friendship आणि एजन्सी. हे मित्रांनो हे महत्त्वाचे या ठिकाणी ॲबस्ट्रॅक्ट नाऊन आहेत. हे परीक्षेला वारंवार विचारले जातात आणि या नाऊनच्या अगोदर कधीसुद्धा मित्रांनो आर्टिकल हे वापरलं जात नाही. आर्टिकल जे वापरलं जातं ते मित्रांनो या ठिकाणी ॲबस्ट्रॅक्ट नाऊनच्या अगोदर कधीसुद्धा आर्टिकल हे वापरलं जात नाही. पुढचा प्रश्न पहा, 3 नंबरचा, आउट ऑफ the given. मला वाटतं बहुतेक हा 4 नंबरचा प्रश्न आहे. एक मिनिट, हां, हा 3 नंबरचा प्रश्न आहे आणि पुढचा हा 4 नंबरचा प्रश्न आहे. या ठिकाणी मिस्टेक आहे थोडी. 4 नंबरचा प्रश्न पहा, Out of the given alternative choose the one which one can be substitute for the given word or sentence. आता या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे? वन वर्ड सबस्टिट्यूशन तुम्हाला या ठिकाणी सांगायचं आहे. ठीक आहे, काय करायचं तुम्हाला वन वर्ड सबस्टिट्यूशन या ठिकाणी तुम्हाला सांगायचं आहे. काय दिलेले पहा. आता तसं जर पाहिलं तर मित्रांनो हे कलेक्टिव्ह नाऊन प्रकारामध्येच येतं. अ कलेक्शन ऑफ शिप म्हणजे मित्रांनो a collection of ship, ship म्हणजे काय मित्रांनो? जहाज. जहाजाचा जो काही काफिला असतो त्याला काय म्हटलं जातं? जहाज ज्या ठिकाणी एका ठिकाणी जहाजे बनले जातात किंवा जहाजे या ठिकाणी एका ठिकाणी थांबले जातात त्या ठिकाणाला काय म्हटलं जातं? म्हणजे अ कलेक्शन ऑफ शिप त्याला काय म्हणलं जातं? पहिलं ऑप्शन पहा मस्टर, 2 नंबरचा ऑप्शन मित्रांनो फ्लीट, 3 नंबरचा ऑप्शन आहे फ्लॉक, 4 नंबरचा ऑप्शन आहे आर्मी. तर मित्रांनो जहाजाचा जो काही काफिला असतो त्याला इंग्लिशमध्ये फ्लीट असं म्हटलं जातं. म्हणजे ऑप्शन क्रमांक 2 आहे मित्रांनो आपल्या या प्रश्नाचं उत्तर. IMP असलेला प्रश्न मित्रांनो, हे TCSने प्रिव्हियस इयर विचारलेले क्वेश्चन आहे. परत सुद्धा मी तुम्हाला आठवण करून देतो, हे TCSचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन आहेत. याचं उत्तर असणार फ्लीट, ऑप्शन क्रमांक 2 आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. आता पहा या ठिकाणी अ फ्लॉक ऑफ बर्ड म्हणजे फ्लॉक कशाचा असतो मित्रांनो? बर्ड्स म्हणजे पक्षाचा असतो, त्याला थवा असं म्हटलं जातं. अ फ्लीट ऑफ शिप म्हणजे जहाजाचा काय असतो? काफिला असतो. आणि अ मर्डर म्हणजे काय मित्रांनो? क्राव म्हणजे कावळ्याचा जो काही थवा असतो त्याला मर्डर असं म्हटलं जातं. त्याच्यानंतर पहा, अ पार्लमेंट ऑफ वूल म्हणजे घुबडाचा जो काही मित्रांनो संच असतो त्याला अ पार्लमेंट ऑफ वूल म्हटलं जातं. त्याच्यानंतर अ ट्रोप ऑफ ॲक्टर्स म्हणजे ॲक्टरचा जो काही समूह असतो त्याला ट्रोप असं म्हटलं जातं. त्याच्यानंतर अ गॅलॅक्सी ऑफ स्टार्स म्हणजे तारकाचा जो काही समूह असतो त्याला काय गॅलॅक्सी असं म्हटलं जातं. तारकाचा जो काही समूह असतो त्याला गॅलॅक्सी म्हटलं जातं. मित्रांनो, हे खूप महत्त्वाचं आहे. हा प्रश्न खूप वेळेस विचारलेला आहे. तारकाचा जो काही समूह असतो त्याला गॅलॅक्सी असं म्हटलं जातं आणि आगामी काळामध्ये होणाऱ्या परीक्षेमध्ये 100% तुम्हाला याचा फायदा होईल. आता स्वार्म काय असतं तर मित्रांनो, स्वार्म म्हणजे बीज, म्हणजे मोहोळ जे काही मधमाशे जे असतात मधमाशाच्या समूहाला स्वार्म असं म्हटलं जातं. त्याच्यानंतर पहा, अ ब्रूड ऑफ चिक्स म्हणजे कोंबडीचे जे काही पिल्ले होतात त्या कोंबडीच्या पिल्लेला काय म्हटलं जातं मित्रांनो? ब्रूड. ब्रूड म्हणजे काय? कोंबडीचा जो काही खोप असते त्याला खोप असं म्हटलं जातं आणि त्याला इंग्लिशमध्ये ब्रूड असं म्हटलं जातं. ब्रूड कशाची असते? चिकनची असते. ठीक आहे. त्याच्यानंतर पहा, a army of soldiers. Army कशाची असते मित्रांनो? ही सोल्जर्स म्हणजे काय? आपले जे काही सैनिक असतात, आपले जे काही सैन्य असते त्याला आर्मी ऑफ सोल्जर्स असं म्हटलं जातं. पुढे पाहूयात आता 5 नंबरचा प्रश्न पहा, choose the one that best fit to the blank space. म्हणजे जी काय आपल्याला रिकामी जागा दिलेली आहे या रिकामी जागेमध्ये कुठला महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी ऑप्शन बनू शकतं हे आपल्याला या ठिकाणी सांगायचं आहे. महत्त्वाचा प्रश्न मित्रांनो, हा सुद्धा TCSने विचारलेला प्रश्न आहे, लक्षात ठेवायचा आहे. ठीक आहे. या ठिकाणी पहा काय म्हटलेलं आहे, Doctor Abdul Kalam was an blank scientist. Abdul Kalam काय होते मित्रांनो? एक सायंटिस्ट होते. आता पहा, पहिले दिलेलं आपल्याला इमिनंट, त्याच्यानंतर दिलेलं आहे इमिनंट आणि 3 नंबरचं दिलेलं आहे इमिनंट आणि 4 नंबरचं दिलं आहे मित्रांनो इमेन्स. तर या ठिकाणी जर पाहिलं तर पहिल्या इमिनंटचा अर्थ काय होतो? तर मित्रांनो पहिल्या इमिनंटचा अर्थ होतो या ठिकाणी अफाट. ठीक आहे. काय होतो तर पहा या ठिकाणी मित्रांनो पहिल्या इमिनंटचा जो काय अर्थ, तर पहा मित्रांनो या ठिकाणी जे काय पहिलं आपल्याला इमिनंट दिले त्याचा अर्थ होतो सुस्पष्ट. पहिल्याचा अर्थ काय होतो? सुस्पष्ट. दुसऱ्याचा अर्थ होतो इमिनंट. तिसऱ्याचा अर्थ होतो मित्रांनो प्रसिद्ध म्हणजेच ख्यातनाम किंवा प्रसिद्ध आणि 4 नंबरचा ऑप्शन होतो मित्रांनो या ठिकाणी अफाट. म्हणजेच मित्रांनो या ठिकाणी जर पाहिलं तर पहा Doctor APJ Abdul Kalam was an scientist. ते कसे सायंटिस्ट होते मित्रांनो? ख्यातनाम होते. मग ख्यातनाम हा या ठिकाणी कोणता शब्द दर्शवतो? तर हा 3 नंबरचा ऑप्शन एक आहे ख्यातनाम दर्शवतो. ख्यातनाम म्हणजे काय या ठिकाणी प्रसिद्ध असलेला, म्हणजे इमिनंट या शब्दाचा अर्थ होतो मित्रांनो ख्यातनाम किंवा विशेष दृष्टिकोनातून प्रसिद्ध असलेला. म्हणजेच APJ Abdul Kalam was an eminent scientist म्हणजे काय एक सायंटिस्ट होते आणि ते एक ख्यातनाम होते. म्हणून ऑप्शन क्रमांक 3 आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. पहिल्याचं काय होतो मित्रांनो? स्पष्ट होतो. पहिल्याचा अर्थ काय होतो? स्पष्ट. दुसऱ्याचा अर्थ होतो मित्रांनो अफाट, अफाट किंवा अडवाडव्या किंवा मोठा. चौथ्याचा सुद्धा अर्थ काय होतो? अफाट होतो. म्हणून आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे एमिनंट. मित्रांनो हा प्रश्न या ठिकाणी मागच्याच वेळेस TCSने तलाठी भरतीला विचारलेला प्रश्न आहे, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर पहा 6 नंबरचा प्रश्न पहा, Choose the most appropriate articles to fill in the blank. इथंसुद्धा आपल्याला आर्टिकल्स भरायचं आहे, लक्षात ठेवा. इथंसुद्धा आपल्याला काय आर्टिकल्स भरायचे आहे. आता मित्रांनो, TCS नेहमी 3-4 टॉपिकवर तुम्हाला 100% प्रश्न विचारतं. हे टॉपिक मी तुम्हाला सांगून देतो, त्या दृष्टिकोनातून जर तुम्ही अभ्यास जर केला तर 100% तुम्हाला त्याचा फायदा होईल. आता पहा, TCSचा फेवरेट टॉपिक आहे मित्रांनो आर्टिकल्स. आर्टिकलवर TCS नेहमी 2 ते 3 क्वेश्चन तुम्हाला विचारतं. त्याच्यानंतर पहा, पहिला तुम्हाला टॉपिक विचारला जाईल आर्टिकल. 2 नंबरचा महत्त्वाचा टॉपिक आहे मित्रांनो डायरेक्ट इनडायरेक्ट स्पीच. त्याच्यानंतरचा टॉपिक आहे पॅसिव्ह व्हॉइस, ॲक्टिव्ह व्हॉइस. त्याच्यानंतरचा जो काही महत्त्वाचा जो काही तुम्हाला सेंटेन्स, जे काही सेंटेन्स आपल्या म्हणजे सिम्पल सेंटेन्स, कंपाऊंड सेंटेन्स, या सेंटेन्सवर 100% प्रश्न विचारले जातात. त्याच्यानंतर सब्जेक्ट व्हर्ब अग्रीमेंटवर प्रश्न विचारले जातात, प्रेपोजिशनवर प्रश्न विचारले जातात, क्वेश्चन टॅगवर प्रश्न विचारले जातात. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे मित्रांनो, तुम्हाला जो काही तुम्हाला जे की TCS जे प्रश्न विचारतं तर यामध्ये मित्रांनो तुम्हाला पर्सोनिफिकेशन यावर आधारित म्हणजे जे काही अलंकार असतात, भाषेचे जे काही अलंकार आहेत त्यावर एक प्रश्न विचारला जातं. त्यामुळे हे महत्त्वाचे जे काही टॉपिक आहेत मित्रांनो, TCSचे ठरलेले टॉपिक आहेत. या टॉपिकवर तुम्ही चांगल्या प्रकारे जर कमांड मिळवली तर तुम्हाला 100% याचा फायदा होईल. तर पहा, आपल्याला प्रश्न विचारला आहे आर्टिकलचा, A cup of hot coffee is what I desire after रिकाम जागा लॉंग डे. आता पहिलं ऑप्शन दिलेलं आहे आपल्याला अ. पहा, पहिलं ऑप्शन काय दिलेलं आहे आपल्याला अ, 2 नंबरचं ऑप्शन दिलेलं आहे ॲन, 3 नंबरचं ऑप्शन दिलेलं आहे द आणि 4 नंबरचं ऑप्शन आहे मित्रांनो या ठिकाणी नो आर्टिकल्स, म्हणजे कुठल्याही प्रकारे आर्टिकल या ठिकाणी वापरायचं नाही. आता मित्रांनो या ठिकाणी जर पाहिलं तर पहा, TCS काय करतं मित्रांनो, आपल्याला जे काही फ्रेज असतात ह्या फ्रेजचा सुद्धा या ठिकाणी आपल्याला संबंध जोडून देतं. आता मित्रांनो हे जे काही तुम्हाला विचारलेलं आहे ही एक फ्रेज आहे, त्यामुळे हे तुम्हाला माहीत असणं गरजेचंच आहे, कारण की हे तुम्हाला पाठ असेल तरच याचं उत्तर येणार आहे. A cup of hot coffee is what I desire after रिकाम जागा लॉंग डे, म्हणजे a long day, a long day म्हणजे ऑप्शन क्रमांक 1 आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. मित्रांनो ही एक फ्रेज आहे, ठीक आहे. अ लॉंग डे म्हणजे काय मित्रांनो, आफ्टर जो काय खूप मोठा पिरियड असतो त्याला अ लॉंग आफ्टर डे असं म्हटलं जातं. म्हणून मित्रांनो ऑप्शन क्रमांक 1 आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. पहा, अ लॉंग डे म्हणजे लॉंग पिरियड ऑफ टाईम, म्हणजे खूप काही मोठा टाईम असतो याला अ लॉंग डे असं म्हटलं जातं. म्हणजे ऑप्शन क्रमांक 1 आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. प्रिव्हियस इयर क्वेश्चन आपण पाहत आहोत. 7 नंबरचा प्रश्न पहा, Convert the following sentence from the active voice to the passive voice. आता पहा, ॲक्टिव्ह व्हॉइसमधून आपल्याला पॅसिव्ह व्हॉइस या ठिकाणी बनवायचं आहे. मी तुम्हाला सांगितलं होतं यापूर्वीसुद्धा, active voice, passive voice, direct indirect speech, त्याच्यानंतर सब्जेक्ट व्हर्ब अग्रीमेंटवर TCS 100% प्रश्न विचारतं. आपल्याला प्रश्न काय विचारले पहा, The boys took the injured man to the hospital. आता या ठिकाणी जर पाहिलं तर हे जे काही the boys टूक दिलेले आहे, या ठिकाणी काय दिलेले आहे, टूक दिलेले आहे. म्हणजेच मित्रांनो या ठिकाणी जर पाहिलं तर हे काय टूक आहे, हे टूक काय आहे मित्रांनो, टूक जे आहे, हे जे काय टूक आहे, हे टूक काय आहे मित्रांनो, टूक आहे V1.
आता आपल्याला याचं पॅसिव्ह व्हॉइस जर करायचं असेल तर मित्रांनो, पॅसिव्ह व्हॉइसची रचना काय असते? WH word. म्हणजे मित्रांनो, पॅसिव्ह व्हॉइसची रचना काय असते? ॲम, is, R, म्हणजे verb plus V3, verb plus काय मित्रांनो? V3 असतं. म्हणजेच मित्रांनो, हे जे काय टूक आपल्याला दिले, हे टूक जे काय आपल्याला दिलेले, या टूकचं आपल्याला V3 करावं लागेल. म्हणजे काय, टूकचं काय होणार मित्रांनो या ठिकाणी? होतात टेकन होणार. मग टेकन कुठं कुठं दिलेले ते आपल्याला पाहायचं आहे. मग टेकन आपल्याला कुठं कुठं दिलेले पहा. या ठिकाणी the boys man टूक हे दिलेलं आहे, म्हणजे पहिलं ऑप्शन टेकन दिलेलं आहे. दोनमध्ये नाही दिलेलं, म्हणून दोन नंबरचे या ठिकाणी चुकीचं असणार आहे. तिसऱ्या ऑप्शनमध्ये पहा दिलेलं आपल्याला टेकन, म्हणजे तिसरं सुद्धा असू शकतं. चार नंबरच्या ऑप्शनमध्ये सुद्धा टेकन दिलेलं, म्हणजे चारसुद्धा असू शकतो. म्हणजे आपलं पहिलं ऑप्शन या ठिकाणी कटलेले. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या ठिकाणी जे काय ऑब्जेक्ट दिलं आहे, हा ऑब्जेक्ट आपल्याला स्टार्टिंगला घ्यावा लागणार आहे. ऑब्जेक्ट जो आहे आपल्याला स्टार्टिंगला घ्यावा लागणार आहे. पहिल्या वाक्यामध्ये पाच जशाच तसं दिलं आहे, म्हणजे पहिले वाक्य या ठिकाणी द बॉयने स्टार्ट झालं, म्हणून मित्रांनो, पॅसिव्ह व्हॉइसची सुरुवात कधीसुद्धा ऑब्जेक्टने होत असते, म्हणून पहिलं ठिकाणी आपलं गेलेलं आहे. म्हणजे पहिलं ऑप्शन गेलं, दुसरं ऑप्शन गेलं. आता तिसरं ऑप्शन पाहूयात. तिसऱ्या ऑप्शनमध्ये पहा, या ठिकाणी कुठून आता झाली तर हॉस्पिटलपासून झालेली आहे. म्हणजे ऑब्जेक्ट कुठून स्टार्ट होतो? ऑब्जेक्ट होतो मित्रांनो द इंजर्डपासून ऑब्जेक्ट स्टार्ट होतो. म्हणून पहा, या ठिकाणी द इंजर्डपासून सुरू झालेलं वाक्य ऑप्शन क्रमांक 4 आहे. म्हणजेच ऑप्शन क्रमांक 4 आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. अशा स्वरूपामध्ये मित्रांनो, तुम्हाला इमिनेशन जी काय आपली एलिमिनेशन जी काय पद्धत असते, या पद्धतीने तुम्हाला याचा आन्सर काढणं गरजेचं होतं. ठीक आहे. तर पहा मित्रांनो, अशा स्वरूपामध्ये हा प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करायचा होता. आता याचं विश्लेषणसुद्धा आपण खाली दिले, ते विश्लेषण व्यवस्थित आपण एक वेळेस पाहून घेऊया. ठीक आहे. कधीसुद्धा तुम्हाला डायरेक्ट, इनडायरेक्ट स्पीच आणि जे की change the voice, active voice यावर मित्रांनो मी एक व्हिडिओ बनवणार आहे. तो व्हिडिओ पाहून घ्या, 100% तुम्हाला त्याचा फायदा होईल, कारण की मी ते पूर्णपणे ट्रिकवर तुम्हाला देणार आहे. पहा, आन्सर टूक जे आहे ते V2 याचा आहे. तरी पहा, या ठिकाणी ॲक्टिव्ह व्हॉइसचे पॅसिव्ह व्हॉइस करताना वॉज, वियर, टेकन प्लस, म्हणजे वॉज, वियर प्लस या ठिकाणी V3. आता टुकचं V3 काय होतं? टेकन होतं, बाय प्लस सब्जेक्ट असतं, म्हणून या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 दिले. पहा, ऑप्शन क्रमांक 4मध्ये काय दिले? The injured man was taken to the hospital by the boys. आता पहा, बाय the boys म्हणजे बॉईजने या ठिकाणी नेले, म्हणजे या ठिकाणी वाक्याचा कर्ता कोण आहे? पहा, या ठिकाणी वाक्याचा कर्ता जो आहे, वाक्याचा कर्ता the boys आहे. म्हणून कधीसुद्धा कर्ता पॅसिव्ह व्हॉइसमध्ये बायच्या नंतर कर्ता येत असतो, हे लक्षात ठेवायचे. आणि जे का ऑब्जेक्ट असते, जे का ऑब्जेक्ट आहे, वाक्याचा जो काय ऑब्जेक्ट आहे, हा ऑब्जेक्ट कधीसुद्धा स्टार्टिंगला येत असतो. मग या ठिकाणी स्टार्टिंगला एक ऑब्जेक्ट नाही, या ठिकाणी सुद्धा आहे, परंतु या ठिकाणी टूक दिलेलं आहे, म्हणून या ठिकाणी हे चुकीचं असणार आहे. त्याच्यानंतर इथं हॉस्पिटल हे सुद्धा ऑब्जेक्ट स्टार्टिंगला नाही, असं सुद्धा तुम्ही या ठिकाणी आन्सर काढू शकता. म्हणजे ऑप्शन क्रमांक 4 होता आपल्या या प्रश्नाचं उत्तर. तर आशा करतो हा सुद्धा प्रश्न तुम्हाला व्यवस्थितरित्या समजलेला असेल. 7 नंबरचा प्रश्न पहा, Identify the correctly spelled word. आता तुम्हाला एक करेक्टली स्पेल्ड वर्ड या ठिकाणी तुम्हाला सांगायचा. हा सुद्धा प्रश्न तलाठी भरतीला सुद्धा विचारला आहे. आपल्याला स्पेलिंग विचारली पहा कमिटीची. मग कमिटी स्पेलिंग कोणती पहिली बराबर आहे का दुसरी? पहा, कमिटी 2 नंबरचं ऑप्शन दिलेलं आहे कमिटी, 3 नंबरचं सुद्धा आहे कमिटी, 4 नंबरचं सुद्धा आहे कमिटी. मग कमिटीची स्पेलिंग तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. आता कमिटीची जी काही स्पेलिंग आहे मित्रांनो, कमिटीची स्पेलिंग कशी आहे? तर कमिटीची स्पेलिंग पहा या ठिकाणी कशी आहे, COMMITTEE, Double M I double M I double T आणि डबल टी. मित्रांनो पहा, COMMITTEE. गजब मित्रांनो, या ठिकाणी ही स्पेलिंग असल्यामुळे ही वारंवार परीक्षेला विचारली जाते, कारण की खूप मुलं या ठिकाणी कन्फ्यूज होऊ शकतात. मग डबल एम लिहायचं, डबल ई लिहायचं का डबल टी का डबल डबल कसं येईल, असं विद्यार्थ्यांना या ठिकाणी कन्फ्यूज होतं. म्हणून मित्रांनो हा प्रश्न वारंवार परीक्षेला विचारला जातो. तर कमिटीची स्पेलिंग काय? COMMITTEE. म्हणजेच मित्रांनो ऑप्शन क्रमांक 5 COMMITTEE, option क्रमांक 1 होतं आपल्या या प्रश्नाचं उत्तर. ठीक आहे. त्याच्यानंतर पहा 9 नंबरचा प्रश्न, which of the following is the present perfect continuous tense of the main sentence. आता आपल्याला काय करायचं, हे जे काही सेंटेन्स दिलेले या सेंटेन्स आपल्याला काय करायचं, या सेंटेन्स आपल्याला काय करायचं, प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स करायचे. आता प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स आपल्याला जर करायचं असेल तर सर्वप्रथम या वाक्यामध्ये काय असलं पाहिजे मित्रांनो, have. Have काय झाला, प्रेझेंट झाला. परफेक्ट जर करायचं असेल तर त्याला बीन लागतो, बीन लागतो. आणि काय म्हणतोय, कंटिन्युअस. कंटिन्युअस पहा, प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस म्हणजे आपल्याला व्हर्बला या ठिकाणी ING प्रत्यय लागणं गरजेचं आहे. आता पहा आपल्याला काय पाहायचं, सर्वप्रथम have been आणि ING प्रत्यय असलेल्या या ठिकाणी पाहायचं. पहिल्या वाक्यामध्ये पहा वॉज मीटिंग दिले म्हणून हे पहिलं चुकलं. 2 नंबरच्या वाक्यामध्ये हॅड दिलेले म्हणून हे सुद्धा चुकलं. 3 नंबरच्या वाक्यामध्ये I have been meeting दिलं म्हणून या ठिकाणी पहा हे जे काही दिलेले आपल्याला हे या ठिकाणी ॲग्री होते, तरीसुद्धा खालचं पाहूयात. खालच्या वाक्यामध्ये I am meeting दिले म्हणून खालचं सुद्धा चुकलं. म्हणून मित्रांनो ऑप्शन क्रमांक 3 आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. कधीसुद्धा मित्रांनो प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस असं जर सांगितलं तर have, has, been आणि ING त्याला प्रत्यय लागत असतो, हे लक्षात ठेवा. म्हणून ऑप्शन क्रमांक 3 आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. ठीक आहे, तर आशा करतो हा सुद्धा प्रश्न तुम्हाला व्यवस्थितरित्या समजलेला असेल. पहा subject plus have, has been plus verb plus ING असे प्रत्यय लागतात. म्हणून पहा I have been meeting the priest every Friday. ठीक आहे, म्हणून ऑप्शन क्रमांक या ठिकाणी काय होतं या प्रश्नाचं उत्तर, तर ऑप्शन क्रमांक 3 होतं आपल्या प्रश्नाचं उत्तर. आता पहा या ठिकाणी मित्रांनो 10 नंबरचा प्रश्न, परंतु आपल्याला चुकून या ठिकाणी एक ऑप्शन म्हणजे एक प्रश्न आपला एक्स्ट्रा या ठिकाणी गेलेला आहे. 3 नंबर 2 वेळा झालेले आहेत पहा. आता तसं जर पाहिलं तर 10व्या क्रमांकाचा प्रश्न आहे, in the following question the sentence given with a blank is to be filled in with an appropriate preposition. आता आपल्याला प्रेपोजिशनवर प्रश्न विचारला आहे, select the most appropriate option to fill in the blank. आता या ब्लँकमध्ये आपल्याला प्रेपोजिशन भरायचं आणि ती योग्य असं प्रेपोजिशन आपल्याला भरायचं आहे. पहा प्रश्न आपल्याला काय विचारला आहे, प्रश्न विचारला आहे मित्रांनो. पहा प्रश्न आपल्याला काय विचारला आहे, प्रश्न विचारला आहे मित्रांनो आपल्याला या ठिकाणी पहा, आपल्याला प्रश्न काय विचारला आहे? तर प्रश्न विचारला आहे, महात्मा गांधी वॉज बोर्न रिकाम जागा म्हणजेच ब्लँक गुजरात. म्हणजे महात्मा गांधीचा जन्म कुठे झाला? गुजरातला झालेला आहे. मग आता जे काय कुठलंही मोठं शहर असतं किंवा मोठं गाव असतं किंवा मोठं राज्य असतं, याच्या अगोदर कधीसुद्धा मित्रांनो, आता हे नंतर सांगतो, परंतु पहिला ऑप्शन दिलेलं आहे इन, 2 नंबरचं ऑप्शन दिलेलं आहे ॲट, 3 नंबरचं ऑप्शन दिलेलं आहे ऑन आणि 4 नंबरचं ऑप्शन दिलेलं आहे ऑफ. तर मित्रांनो, हा सुद्धा प्रश्न TCSने विचारला आहे. सर्व हे आता तुम्हाला वाटत असेल TCS एवढे सोपे क्वेश्चन विचारतं का? तर मित्रांनो, हे संपूर्णपणे प्रिव्हियस इयर क्वेश्चन आहेत, हे मात्र लक्षात ठेवा. तर पहा, Mahatma Gandhi was born in Gujarat, म्हणजे महात्मा गांधीचा जन्म कुठे झाला? गुजरात या राज्यामध्ये झालेला आहे. आता याचं आपल्याला एक्सप्लेन दिलेले ते पाहूयात. आता हे काही जे प्लेस आहे, प्लेसच्या आधी कधीसुद्धा इन हे प्रेपोजिशन वापरलं जातं. आता या ठिकाणी पहा, मोठ्या प्लेसच्या अगोदर नेहमी इन the in, तर छोट्या प्लेसच्या अगोदर नेहमी ॲट हे प्रेपोजिशन वापरलं जातं. कसं तर पहा, आता या ठिकाणी आपल्याला काय म्हणलेलं आहे? गुजरात, म्हणजे इन the Gujarat, म्हणजे महात्मा गांधीचा जन्म गुजरात या राज्यामध्ये झाला. मध्ये म्हणजेच काय मित्रांनो? इनमध्ये झाला, म्हणजे गुजरात राज्यामध्ये झाला. आता या ठिकाणी जर पाहिलं तर एक्झाम पहा, एक्झाम्पल जर आपण जर ठिकाणी पाहिले तर I live in Nagpur at Sitabardi station. आता पहा, I live, आता या ठिकाणी जर पाहिलं तर मी नागपूरमध्ये राहतो. कुठे राहतो? नागपूरमध्ये राहतो. कुठे राहतो पण? ॲट सीताबर्डी नगर, सीताबर्डी नगरमध्ये मी नागपूरमध्ये राहतो. अशा स्वरूपामध्ये मित्रांनो हे सेंटेन्स तुम्हाला दिले. आता तसं जर पाहिलं तर मित्रांनो नागपूर, आता हे जे काही नागपूरचा जो काही छोटासा हा जो काही भाग आहे सीताबर्डी नगर, हा नागपूरचा छोटा भाग आहे, म्हणून जे काही मोठं काय मित्रांनो या ठिकाणी नागपूर आहे, म्हणून नागपूर याच्या अगोदर इन वापरलं आणि जे काही छोटं एकदम म्हणजे नागपूरमधला छोटासा जो काही भाग आहे त्याला आपण ॲट वापरलेला आहे. तसंच पुढचं एक सेंटेन्स पहा, I live in Gondia at Gokuldas Nagar, म्हणजे मी गोंदियामध्ये राहतो. कुठे राहतो? गोंदियामध्ये, म्हणजे इन गोंदिया मोठं आलं आणि ॲट गोकुलदास नगर म्हणजे गोंदियामधलं छोटंसं गोकुलदास नगर आहे, या गोकुलदास नगरामध्ये मी राहतो. म्हणजेच काय, I live in Chhatrapati Sambhajinagar at Samarth Nagar, म्हणजे मी छत्रपती संभाजीनगरमध्ये राहतो, परंतु तो एरिया कुठला आहे तर ॲट समर्थ नगर, अशा स्वरूपामध्ये. म्हणजे त्या शहरामधला छोटासा भाग असेल त्याच्यापूर्वी ॲट वापरायचं, मोठा जो काही भाग असेल त्याच्यापूर्वी इन वापरायचं. म्हणून आपल्या प्रश्नाचं उत्तर इन या ठिकाणी असणार आहे. म्हणजे काय प्रश्न काय आपल्याला, Mahatma Gandhiji was born in Gujarat, म्हणजे गुजरातमध्ये महात्मा गांधीचा जन्म झालेला आहे. ठीक आहे, आता पुढचा प्रश्न पहा. या व्हिडिओमधला शेवटचा प्रश्न 11व्या क्रमांकाचा म्हणजे 10व्या क्रमांकाचा प्रश्न आपण या ठिकाणी पाहत आहोत. तसं जर पाहिलं तर मित्रांनो हा 11व्या क्रमांकाचा प्रश्न आहे. In the following question sentence has been given a active passive voice, म्हणजे तुम्हाला हे सेंटेन्स ॲक्टिव्हचं आहे की पॅसिव्हचं आहे तुम्हाला स्वतः ओळखायचं आहे, कारण की यांनी असं दिलं नाही की this sentence is active voice to convert passive voice, असं दिलेलं नाही. यांनी पहा काय दिलं आहे, given in active passive voice, म्हणजे हे जे काही सेंटेन्स तुम्हाला दिले ॲक्टिव्ह व्हॉइसमध्ये सुद्धा आहे की पॅसिव्ह व्हॉइसमध्ये आहे हे तुम्हाला स्वतः ओळखायचं आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर पहा, out of the four alternative suggested select the One which best express the same sentence in passive active voice. म्हणजे हे काय सेंटेन्स दिलेलं आहे, या सेंटेन्स जे दिलेलं आहे हे ॲक्टिव्ह आहे का पॅसिव्ह आहे हे तुम्हाला स्वतः ओळखायचे आणि ॲक्टिव्ह असेल तर त्याचं पॅसिव्ह करा, पॅसिव्ह असेल तर त्याचं ॲक्टिव्ह करा. अशा स्वरूपामध्ये तुम्हाला हे या ठिकाणी क्वेश्चन विचारलेलं आहे. मग मित्रांनो, तुम्हाला कधीसुद्धा माहीत असलं पाहिजे, पॅसिव्ह व्हॉइसमध्ये कधीसुद्धा कर्त्याला बाय हा बाय लागून या ठिकाणी कर्ता लिहिला जातो. म्हणजेच मित्रांनो, वरच्या वाक्याचे जे आहे ते मित्रांनो ॲक्टिव्ह व्हॉइसचं वाक्य आहे. वरचं वाक्य काय? ॲक्टिव्ह व्हॉइसचं वाक्य आहे. ॲक्टिव्ह व्हॉइसला आपल्याला पॅसिव्ह करायचं असेल तर कर्ता हा नेहमी बायने जोडला जातो. आणि जे काय मित्रांनो जे ऑब्जेक्ट आहे, आता वरच्यासुद्धा वाक्यामध्ये मी तुम्हाला काय सांगितलं तर ऑब्जेक्ट कधीसुद्धा सुरुवातीला येत असतं. म्हणजे मित्रांनो, उमर प्लेज नॉईज सॉंग्स. आता या ठिकाणी जर पाहिलं तर ऑब्जेक्ट काय मित्रांनो? नॉईज सॉंग्स हा आपला काय आहे मित्रांनो? हा आहे मित्रांनो आपला ऑब्जेक्ट. म्हणून ऑब्जेक्ट हा स्टार्टिंगला येणार आहे. ऑब्जेक्ट जो आहे मित्रांनो हा स्टार्टिंगला येणार आहे. आणि उमर जो आहे मित्रांनो, हा उमर काय आहे तर ह्या वाक्याचा या ठिकाणी कर्ता आहे. म्हणजे उमर काय येणार मित्रांनो? बायच्या नंतर उमर येणार आहे. मग बायच्या नंतर उमर कुठे? पहिल्या वाक्यामध्ये सुद्धा आहे, शेवटच्या वाक्य दुसऱ्या वाक्यामध्ये सुद्धा आहे, तिसऱ्या वाक्यामध्ये सुद्धा आहे आणि चौथ्या वाक्यामध्ये सुद्धा आहे. मग आता आपल्याला काय पाहायचं? स्टार्टिंगला नॉईज कुठे पहा, नॉईज सॉंग्स इथं सुद्धा आहे, नॉईज सॉंग्स इथं सुद्धा आहे, तिसऱ्या वाक्यामध्ये सुद्धा तेच आहे आणि चौथ्या वाक्यामध्ये सुद्धा तेच आहे. आता अशा कंडिशनमध्ये आपल्याला काय करायचं? हे जे काही व्हर्ब आपल्याला दिलं आहे प्लेज, PLAY आणि S, हे जे काय प्लेज आपल्याला दिले, मग प्लेज या ठिकाणी जर पाहिलं तर या ठिकाणी पहा नॉईज सॉंग्स, नॉईज सॉंग्स दिले. सॉंग काय मित्रांनो या ठिकाणी प्लुरल आहे. मग आपल्या या ठिकाणी प्लुरल या ठिकाणी आलं पाहिजे. आणि हे जे काय प्लेज आहे प्रेझेंटमध्ये, म्हणजे हे वेअर हे पास्टमध्ये, म्हणून हे पहिलं आपलं आन्सर नसणार नाही. आता आर मित्रांनो प्रेझेंटमध्ये, म्हणून आर कदाचित असू शकतं, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर सॉंग्स हे काय सॉंग जे मित्रांनो प्लुरल आहे आणि इज हे सिंग्युलर आहे, म्हणून हे तिसरंसुद्धा या ठिकाणी येणार नाही. चौथ्यामध्ये पहा नॉईज सॉंग्स दिलेले आहे, आर दिलेले आहे आणि बीइंग दिलेले आहे. आता वरच्या वाक्यामध्ये मित्रांनो बीइंगचा काही संबंध नाही, म्हणून या ठिकाणी चौथंसुद्धा ऑप्शन येणार नाही. म्हणजेच मित्रांनो पहिलं ऑप्शन गेलं या ठिकाणी, त्याच्यानंतर तिसरं ऑप्शनसुद्धा गेलं, चौथं ऑप्शनसुद्धा गेलं, राहिलं मित्रांनो आपलं दोन ऑप्शन, म्हणून ऑप्शन क्रमांक 2 आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. म्हणून काय मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2 असणार आपल्या प्रश्नाचं उत्तर. कसं तर पहा, आता मी तुम्हाला काय सांगितलं होतं नॉईज सॉंग्स. आता सॉंग्स काय मित्रांनो, सॉंग्स हे प्लुरल नाऊन आहे. प्लुरल नाऊन असल्यामुळे नेहमी त्याच्यासोबत प्लुरल या ठिकाणी व्हर्ब येणार आहे. आता व्हर्ब प्लुरल येणार, परंतु या ठिकाणी प्ले हा शब्द दिला आहे, प्लेज हा शब्द दिले, हा काय दाखवतो? प्रेझेंट दाखवतो, प्रेझेंट दाखवतो. म्हणून मित्रांनो या ठिकाणी याचा प्रेझेंट असणार आहे आर, आर प्रेझेंट असणार आहे. म्हणून फक्त दोनच वाक्यामध्ये आपल्याला आर दिले आहे, पहिल्या आणि या ठिकाणी कोणत्या वाक्यामध्ये दिले, चौथ्या आणि दुसऱ्या वाक्यामध्ये दिले आर दिलेले आहे. परंतु चौथ्या वाक्यामध्ये पहा बीइंग दिलेले की ताकी मित्रांनो बीइंगचा या ठिकाणी कुठेही प्रकारे संबंध नाही, म्हणून मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2 आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. आता मित्रांनो डायरेक्टमधून इनडायरेक्ट स्पीचमध्ये करत असताना टेन्स बदलतो, परंतु ॲक्टिव्ह व्हॉइसचं पॅसिव्ह व्हॉइस करत असताना टेन्स मात्र बदलत नाही. आता बरेच विद्यार्थ्याचं कन्फ्यूज काय होतं तर कधी कधी पॅसिव्ह व्हॉइस करत असताना ॲक्टिव्ह व्हॉइसमध्ये टेन्स बदलतात, ॲक्टिव्ह व्हॉइसमधला टेन्स पॅसिव्ह व्हॉइसमध्ये बदलतात, असं होत नाही मित्रांनो. कारण की पहा डायरेक्ट इनडायरेक्ट स्पीचमध्ये टेन्स बदलतो, परंतु ॲक्टिव्ह आणि पॅसिव्ह व्हॉइसच्या वाक्यामध्ये कधीसुद्धा टेन्स बदलत नाही. हे मित्रांनो तुमच्या एका नोटबुकमध्ये लिहा किंवा मित्रांनो तुमच्या दिमाखामध्ये फिट करून टाका. बरेच विद्यार्थ्याचं कन्फ्यूज यामध्येच होऊ शकतं. ठीक आहे, म्हणून मित्रांनो या ठिकाणी मी व्यवस्थित तुम्हाला माहिती दिलेली आहे. ठीक आहे, तर पायाचं विश्लेषणसुद्धा मी दिलं आहे. पहा, वरील वाक्यामध्ये प्लेज हे प्रेझेंटमध्ये येते, त्याच्यानंतर सॉंग्स हे प्लुरल आहे, म्हणून या वाक्यामध्ये पॅसिव्ह व्हॉइस करताना इज ऐवजी आर घेतला जातो. का घेतला जातो? तर या ठिकाणी हे विश्लेषण मी तुम्हाला दिले. विश्लेषण पहा खूप महत्त्वाचं आहे. या ठिकाणी काय म्हणलेलं पहा, वरील वाक्यामध्ये प्लेज हे काय मित्रांनो प्लुरल आहे आणि हे प्रेझेंट टेन्समध्ये, आणि सॉंग्स हे सुद्धा प्लुरल आहे आणि हे कशा मित्रांनो हे प्लुरल असल्यामुळे या ठिकाणी आपल्याला काय घ्यावं लागेल, इजच्या ऐवजी आर घ्यावा लागेल. म्हणजे प्लुरल या ठिकाणी आपल्याला करता घ्यावं लागेल आणि तो सुद्धा कसा घ्यावा लागेल, प्रेझेंटमधला घ्यावा लागेल. प्रेझेंटमधला काय घ्यायचा, का घ्यायचा? तर मित्रांनो हे प्लेज हे प्रेझेंटमध्ये आणि ॲक्टिव्ह व्हॉइसचं पॅसिव्ह व्हॉइस करत असताना कधीसुद्धा टेन्स बदलत नाही, हे मात्र तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचं. म्हणून आपलं जे काही सेंटेन्स असणार आहे हे कसं होणार आहे, तर noisy songs are played by Umar. Option क्रमांक 2 होतो मित्रांनो आपल्या प्रश्नाचं उत्तर. तर मित्रांनो अशा प्रकारेमध्ये आपण महत्त्वाचे प्रश्न या ठिकाणी पाहिलेले आहेत. तर मित्रांनो हे प्रश्न तुम्हाला 100% आवडले असतील. मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. काही सजेशन असेल तर मित्रांनो आपला एक सहकारी मित्र म्हणून मला सजेस्ट या ठिकाणी नक्की करू शकता. बराच वेळ या ठिकाणी मित्रांनो 10 क्वेश्चनसाठी आपण घेतलेला आहे, परंतु मित्रांनो या ठिकाणी मी तुम्हाला व्यवस्थितरित्या समजून सांगण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. तर अशाच प्रकारे व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर नेहमी मिळत जातील. तर मित्रांनो या ठिकाणी थांबूयात. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मी तुमचं मनापासून आभार मानतो. तसंच मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनलला जो काही प्रतिसाद देता त्याबद्दल मी तुमचा अजन्म असा ऋणी या ठिकाणी राहणार आहे. असाच प्रतिसाद तुमचं, असंच प्रेम तुमचं आपल्या चॅनलवर नेहमी असेल अशी मी तुमच्याकडून अपेक्षा बाळगतो आणि या ठिकाणी तुमची रजा घेतो. पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओसह, नवीन माहितीसह. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.